हाय हॅलो नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे आणि तुम्हाला आजचा दिवस चांगला जावो, शुभ जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे नागपंचमीच्या आदल्या दिवशीचा दिवस म्हणजे भावाचा उपवास. त्या दिवशी अनुष्का आणि मी वारुळाला गेलेलो होतो. अनुष्कानेही उपवास धरलेला होता आणि इथं माझं सर्व काम आवरलेलं आहे. आत्ता वाजलेले आहेत दहा वाजून वीस मिनटं झालेले आहेत. अनुष्कालाही स्कूलला जायचं आहे आणि मलाही आद्विकला स्कूलला सोडायचं आहे. तर म्हणलं चल अगोदर वारुळाला जाऊन येऊया. तर आता आज आमच्या दोघींचा उपवासच आहे आणि आम्ही चाललेलो आहे वारुळाला. त्यानंतर मला जायचं आहे आद्विकला सोडण्यासाठी. आणि पाहता इथं समोरच आमच्या घराच्या वारुळ आहे, तिथेच मी वारुळाला गेलेले आहे. आणि वारं तर इतकं आहे, वाऱ्याने दिवाही राहिलेला नाही. दिवा लावून आणला होता मी, दिवाही विझलेला आहे. आणि पूर्ण फुलं वगैरे वात ताटात घेतलेलंही वाऱ्याने निघून गेलेलं आहे, ताटातून पडलेला आहे, ते मी घेतलेला आहे. आणि हा आहे आमचा डॉगी, पहा कसा करतोय. बाहेर कुणी आलं घरातून की अशा उड्या मारतो. अनुष्का त्याला म्हणते सर तिकडे ताटाकडे उड्या मारतोय म्हणून वरती. अनुष्काला अकरा वाजता स्कूल असते. आणि इथूनच मी आता झाडाची फुलं वगैरे तोडून घेतलेली आहेत, म्हणजे ताटामधले वाऱ्याने पडलेले आहेत. दुसरी फुलं घेतलेली आहेत मी नंतर. की अनुष्का जाणार आहे स्कूलमध्ये आणि त्यानंतर मी आद्विकला सोडण्यासाठी जाणार आहे त्याच्या स्कूलमध्ये. त्याची पण अकरा वाजता स्कूल असते. आणि तिकडून आल्यानंतर मला जायचे आहे शेतामध्ये. आज शेत आज शॉप बंदच आहे. आज शेतामध्ये डाळिंब तोडण्यासाठी येणार आहेत, त्यासाठी आज शेतामध्ये जायचं आहे. आणि वारुळाच्या साईडला इथं महादेवाचं मंदिर आहे. महादेवाचे पिंड आहे वरती कट्ट्यावरती. आणि श्रावण महिन्यातला हा पहिला सोमवार आलेला आहे आणि त्याच दिवशी भावाचा उपवास आलेला आहे. आणि पहा इथं आम्ही लक्षही दिलेलं नाही दोघींना. आम्ही पाच खडे शोधत आहोत पूजा करण्यासाठी आणि तोपर्यंत डॉगीनं ताटामध्ये तोंड घातलेलं आहे.
आणि बस म्हणलं त्याला की तो खाली बसलेला आहे. आणि इथं आद्विकने मोबाईल पकडलेला आहे आणि तो मला बोलत आहे थोडंसं कुत्र्याला पण टाक म्हणून. तिथं नैवेद्य कोण खाणार नाही, तोच खाणार आहे नंतर, त्यापेक्षा त्याला अगोदरच ठेव, तो असं मला बोलत आहे.
थोडा कुत्र्याला बी टाक.
बरं मी म्हणलं त्याला, कारण त्याने अगोदरच आल्या आल्या तोंड घातलेलं आहे त्यात. आणि त्याच्यामध्ये प्रसाद वगैरे आणला होता मी, खिचडी आणि दूध आणलं होतं वारुळाला, आणि त्यालाही तिथं ठेवलेलं आहे. आणि तोच नंतर ते वारुळा स समोर ठेवलेलं सर्व खात आहे.
बघ ते होतंय का?
तुम्ही पाहतात, चला आम्ही उठून आलो की लगेच त्यांनी खाल्लेलं आहे. आणि त्यानंतर इथं आहे महादेवाचं पिंड आहे.
येऊ का मम्मी? ती खाता या मम्मी.
आणि त्यानंतर हे काम आवरल्यानंतर पुढचंही आपलं काम असतं, त्यामुळे असंच चाललेलं होतं, तर गडबड घाई गडबडीतच चाललेलं होतं पटकन आवरण्यासाठी. आणि आता मी इथून गेल्यानंतर आद्विकला लगेच सोडून येणार आहे, कारण त्याची आता एक्झाम चालू आहे. आणि तो मला बोलत होता मला मला लेट होईल मम्मी, मला अकरा वाजता स्कूल आहे, त्याच्या अगोदर मला पंधरा वीस मिनटं सोड. मग आता साडे दहा वाजून गेलेल्या होत्या, तर आता मी लगेच त्याला इथून गेल्यानंतर सोडून येणार आहे. मी ही घरातील सर्व कामं आवरून घेतलेली आहेत, डबे वगैरे भरून झालेले आहेत, घरातली ही रोजची कामं, धुणे भांडी स्वयंपाक सर्व आवरलेलं आहे.
येतात ती मम्मी रोज.
आणि आता पाच ते दहा मिनिटांमध्ये सर्व अनुष्का जाईल, ह्याला सोडून येईन मी आद्विकला, आणि त्यानंतर मी जाणार आहे शेतात.
मम्मी ती रोज येते इथं बसता अलीकडं.
तर व्हिडिओ पूर्ण बघा, शेतातलाही मी व्हिडिओ शेअर केलेला आहे.
अयो कुत्र.
आणि त्यानंतर पहा आता मी इथं आलेले आहे शेतामध्ये, आद्विकला स्कूलमध्ये हे सोडून आलेले आहे.
हो ती बी पाया पडतंय.
आणि त्यानंतर लगेच मी शेतात आलेले आहे. आज आहे उपवासच, तर मी आज खिचडी घेऊन आलेले आहे. आज काही जास्त दुसरं वगैरे का काम नव्हतं. आणि त्यानंतर इथं पाहत असेल तर मी आम्ही चार पाच जण आहे तोडण्यासाठीही. आणि डाळिंबीला पण इथं असा कलर छान आलेला आहे, एकही डाग नाही डाळिंबीवरती, खूप छान कलर आहे. आणि पूर्ण बाग ही झाकलेलीच होती कागदाने, त्याच्यामुळे त्याच्यावरती एकही डाग नव्हता. हे मोबाईलमध्ये व्हिडिओ असा वेगळा कलर वे वेगळा दिसतोय, परंतु पूर्ण असं लाल होतं, एकसारखं डाळिंब होतं पूर्ण. आणि त्याच्यावरती कसलाही डाग वगैरे नाही, क्वालिटी चांगली आहे, एक नंबर क्वालिटी आहे. तरीही त्याला रेट नाही, नुसतं फक्त बोलतात की रेट आहे रेट आहे, परंतु आपल्या मालाची कितीही चांगली क्वालिटी असली तरीही त्याला रेट भेटत नाही. आणि इथं आम्ही चार पाच जण तोडत आहोत.
घरच्या घरीच तोडत आहोत आम्ही आणि त्यातूनच मी थोडंसं शूट केलेलं आहे. आता थोडा वेळ बसलेला आहोत म्हणून. आणि तुम्ही पाहताच चाल, कागद टाकल्यामुळे डाळिंबीवरती एकही डाग येत नाही. आणि आता तोडण्या अगोदरच दहा पंधरा दिवस झाले कागद काढलेला होता, नाहीतर ज्यांच्या बागांवरती कागद टाकलेला नव्हता त्यांच्या बागांवरती भरपूर डाग आलेले आहेत आणि माल खूप डॅमेज झालेला आहे.
आणि चला आता मी इथंच व्हिडिओचा एंड करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.